नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे, गर्जना संघटनाचा प्रमुख बोलतोय. आता आपण पाहतो आहोत, राज्यभरामध्ये कल्याणकारी शासनाने माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये प्रत्येक महिलेला, 21 ते 65 वयातल्या प्रत्येक महिलेला 1500 रुपये दरमहा मिळणार आहेत. या योजनेचं आम्ही स्वागत करतो गर्जना संघटना म्हणून. महाराष्ट्र शासन हे कल्याणकारी शासन आहे आणि एक चांगल्या, काय म्हणतात त्याला, चांगल्या उद्दिष्टाने नक्की ही शासनाने योजना सुरू केली असेल. पण ह्याची एक दुसरी एक बाजू तुमच्यासमोर मला मांडायची आहे आणि या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या मंत्री ताई अदितीताई तटकरे, आपले राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार, तसेच मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना आम्हाला एक आवाहन करायचं आहे. हे मी फक्त कोल्हापूरपर्यंत एक विषय मांडतो. कोल्हापूरमध्ये गेल्या सप्टेंबरपासून आम्ही एक विषयाचा पाठपुरावा करतो आहोत. सप्टेंबर 2023 पासून 2022-23 या वर्षामध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना जी होती, त्या योजनेमध्ये 350 प्रस्ताव आलेले आहेत अतिरिक्त. ह्या 350 जणांचा प्रस्तावामध्ये ह्या 350 मुलींना खरं त्यांचा अधिकार आहे या योजनेतून त्यांना लाभ मिळण्यासाठीचा. हा प्रस्तावाची कॉपी माझ्या हातात आहे. प्रस्ताव जो आलेला आहे त्याची कॉपी मी या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अपलोड करून देतो, तुम्ही नक्की पहा. फक्त 350 मुलींसाठी 87,50,000 रुपयाची व्यवस्था या शासनाला करता आली नसल्यामुळे ह्या 350 मुलींना, या कन्यांना, लहान बाळं आहेत ही, त्यांना या योजनेमधून दूर राहावं लागलंय. आता ह्या शासनाने याचा विचार करावा. आपण हजारो करोड रुपये खर्च करतो आहोत माझी लाडकी बहीण योजनेसाठी. ह्या माझ्या लाडक्या बहिणीच्याच कन्या आहेत, त्या कन्यांसाठीचा हा प्रस्ताव आपल्याकडे का प्रलंबित आहे? कोल्हापूर जिल्हा परिषदेने 12 फेब्रुवारी 2024 रोजी हा प्रस्ताव आपल्याकडे एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांच्या आयुक्तांकडे पाठवलेला होता. या प्रस्तावावर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाही. हजारो करोड तुमच्याकडे जर व्यवस्थित पैसे असतील, हे फक्त आमच्या माझी कन्या भाग्यश्री योजनेच्या लहान बालकांसाठी, मुलींसाठी 87 लाख रुपये द्यायला शासनाला अडचण काय, असा मला प्रश्न विचारायचा आहे. आपण याचा नक्की विचार करावा. मी शासनाला आवाहन करतो की तुम्ही लवकरात लवकर या योजनेच्या प्रलंबित प्रस्तावांची विचार करून पैसे वर्ग करावे जिल्हा परिषदेला आणि हा आमचा कोल्हापूर जिल्ह्यातल्या मुलींचा मार्ग मोकळा करावा. याचप्रमाणे राज्यभरामध्ये इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असे प्रस्ताव प्रलंबित असतील तर नक्की आपण याचा विचार केला पाहिजे. नमस्कार.